हिंगोलीच्या कळमनुरी तालुक्यामध्ये आखाडा बाळापूर इथे ग्रामीण रुग्णालयातला एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया केलेल्या महिलांना ऐन थंडीच्या दिवसात जमिनीवर झोपवण्यात आलंय. आखाडा बाळापूर ग्रामीण रुग्णालयात तब्बल 43 महिलांनी कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया केली. ग्रामीण रुग्णालयात कोणतीही सुविधा उपलब्ध नसल्यानं रुग्णालय प्रशासनानं या महिलांना चक्क जमिनीवर झोपवल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या महिलांना कोणतीही खाट उपलब्ध नसल्यानं नाईलाजास्तव शस्त्रक्रिया झालेल्या या सगळ्या महिलांना जमिनीवर झोपवण्याची वेळ आली. या सगळ्या प्रकारामुळे रुग्णालय प्रशासनाची रुग्णांबाबतची अनास्था मात्र दिसतीये असा आरोप होऊ लागलाय. अधिक माहिती घेऊयात, समाधान कांबळे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. समाधान, इतक्या मोठ्या प्रमाणात जर शस्त्रक्रिया होत आहेत तर महिलांसाठी खाट नाही याची बाब त्या आधी लक्षात आली नाही का रुग्णालय प्रशासनाच्या? समाधान, आपल्यापर्यंत आवाज येतोय?
निश्चितच प्रज्ञा, अत्यंत धक्कादायक घटना म्हणावी लागेल, कारण की कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया केलेल्या जवळपास 43 महिलांना जे आहे ते ग्रामीण रुग्णालयाच्या वतीने खाली जमिनीवर झोपवण्यात आलेला आहे आणि ही घटना हिंगोलीच्या कळमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर येथील आहे. कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया केलेल्या जवळपास 43 महिलांना जमिनीवर झोपवण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे आणि महिलांना रुग्णालय प्रशासनाकडून कॉटची व्यवस्था करण्यात आली नाहीये. मात्र ही व्यवस्था जी आहे महिलांना थंडगार फरशीवर झोपण्याची व्यवस्था या प्रशासनाकडून करण्यात आलेली आहे. यामुळे रुग्णालय प्रशासनाची रुग्णालयाप्रती जी अनास्था आहे ती दिसून येत आहे. आता या आखाडा बाळापूर येथील रुग्णालयाच्या अधिकाऱ्यांवर काय कारवाई केली जाणार हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. प्रज्ञा,
नक्कीच. मात्र समाधान, इतक्या मोठ्या प्रमाणात शस्त्रक्रियेची अशी पूर्वी कधी घटना इथे घडलेली होती का, खास करून आखाडा बाळापूर या ग्रामीण रुग्णालयात?
निश्चितच या सीझनमध्ये कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया अनेक रुग्णालयांमध्ये होत आहे. मात्र अशी दुरावस्था जी आहे ते आखाडा बाळापूर येथील रुग्णालयात दिसून आलेली आहे. अनेक रुग्णालयात जे आहे ते महिलांची कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया होत असते, मात्र ही जी दुरावस्था आहे या संदर्भात आम्ही जिल्हा शल्य चिकित्सकांना विचारणा केली असता त्यांच्याकडून जे आहे ते उत्तर मिळालेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की त्यांना जे आहे ते महिलांसाठी आम्ही कॉट उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत, मात्र जी परिस्थिती आहे ती विदारक आहे. तिथे रुग्णालयामध्ये जे आहे ते अजूनही कॉट बसवण्यात आलेले नाहीयेत. त्या महिलांना जे आहे ते आताही जमिनीवर झोपवण्यात आलेलं आहे. प्रज्ञा,
अगदी. मात्र आता हे या शस्त्रक्रिया झालेल्या महिलांच्या बाबतीत झालं, बाकीच्यांची काय स्थिती आहे? बाकी रुग्णांना सुद्धा अशा स्वरूपात खाट नाहीत किंवा इतर अशी उत्तरं ऐकायला मिळतात का?
निश्चित निश्चित प्रज्ञा, ज्या रुग्णालयामध्ये ओपीडी असतो, ओपीडी मध्ये जवळपास 5 ते 6 खाटांचं जे आहे ते रुग्णालय आहे. ग्रामीण रुग्णालयामध्ये जे शस्त्रक्रिया केले जवळपास 43-45 महिला ज्या शस्त्रक्रिया करायला आलेल्या आहेत, एवढे बेड जे आहे ते रुग्णालयात उपलब्ध नसल्याने या महिलांना जे आहे ते खाली झोपण्यात आलेलं आहे. मात्र जे रेग्युलर पेशंट आहेत त्यांच्यासाठी जे आहे ते बेडची व्यवस्था आहे, मात्र ज्या महिला आलेल्या आहेत त्यांच्यासाठी ही व्यवस्था नसल्यामुळे ही जी महिलांची जी अनास्था निर्माण झालेली आहे ही रुग्णालय प्रशासनाची मोठी आपण म्हणू शकतो की जे अपयश आहे ते रुग्ण हेळसांड दिसत आहे.
नक्कीच. हेळसांड आहे. अगदी समाधान तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. मात्र येत्या काळामध्ये जे कोणी आरोग्यमंत्री होतील त्यांनी या बाबी लक्षात घ्याव्यात अशी मात्र अपेक्षा आहे.